Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्गावरील खातिवली येथील सुप्रसिद्ध एकमेव ठिकाण सवाई बँक्वेट हॉल. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती व विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण सवाई बँक्वेट हॉल. आनंद, प्रेम आणि आठवणींचं सुंदर मिलन सवाई बँक्वेट हॉल. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शासन निर्णयाप्रमाणे थकीत करात पन्नास टक्के सवलत या अभियानाची अंमलबजावणी करा, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना आंदोलन करणार. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत ग्रामपंचायतींच्या थकीत कर वसुलीला गती देण्यासाठी थकबाकीच्या वसुलीकरता आणि थकबाकीची वसूल केलेली रक्कम विकास प्रक्रियेत सामावून घेण्यासाठी ग्रामपंचायतीकडून निवासी थकबाकी कर व अन्य करांच्या थकबाकी वसुलीत सवलत देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन आहे. यानुसार निवासी मालमत्ता धारकांनी मालमत्ता कर, पाणीपट्टी आणि दिवाबत्ती कर इत्यादी करांच्या दोन हजार पंचवीस सव्वीस चालू वर्षाच्या पूर्ण रकमेस दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस पूर्वीच्या एकूण थकबाकीच्या पन्नास टक्के रक्कम मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंमलबजावणीच्या कालावधीत थकीत एक रकमी कर ग्रामपंचायतकडे जमा केल्यास एकूण थकबाकीच्या रकमेत पन्नास टक्के सवलत राहील असा शासन निर्णय आहे. शासनाच्या परिपत्रकानुसार संबंधित ग्रामपंचायत स्तरावर कर सवलतीचे निर्णय घेण्याचे अधिकार ग्रामपंचायत कार्यालयाकडे दिले आहेत. सदर निवासी कर सवलतीसाठी वासिंद ग्रामपंचायतीच्या दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या मासिक सभेत ठराव क्रमांक एकशे तेरा अन्वये वासिंद ग्रामपंचायत कार्यालय वासिंद यांनी सदर सवलत देण्याचा ठराव सर्वानुमते केलेला असताना देखील सदर निवासी कर सवलत करदात्यांना मिळत नाही. याबाबत ग्रामपंचायत अधिकारी व सरपंच यांनी ठरावाप्रमाणे कारवाई करावी अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने लेखी निवेदन देऊन केली आहे. सदर ठरावानुसार कारवाई त्वरित न झाल्यास वासिंदमधील नागरिकांना सोबत घेऊन न्याय हक्कासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून आंदोलन करण्यात येईल असा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहापूर तालुका उपाध्यक्ष हर्षल अस्वले यांनी लेखी निवेदनाद्वारे दिला आहे. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहापूर तालुका उपाध्यक्ष हर्षल अस्वले, वासिंद शहर अध्यक्ष अमोल बोराडे, उपाध्यक्ष कुणाल पांडव, विकास तांगडे, वासिंद पूर्व विभाग प्रमुख चंद्रकांत भोईर, हरीश गवळी, गणेश ठाकरे, विजय नागरे तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संजय सुरळके व नागरिक उपस्थित होते. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा शहापूर गझाली. धन्यवाद.